सर्वांना नमस्कार. आनंदी कुटुंब समृद्ध गाव या संकल्पनेवर आधारित क्षमता विकास संवाद कार्यक्रमाअंतर्गत यशवंत माध्यमिक विद्यालय हिवरे बाजार येथील विद्यार्थ्यांसोबत सुरू झाली आहे एक संवाद यात्रा. या संवाद यात्रेसाठी पुढाकार घेतलाय समाधान स्थळी पुणे येथील मध्यस्थ दर्शन अध्येता सुवर्णाताई, कल्पनाताई,
वंचित रह जाएगा.
भाषा शिकता येते आणि अनुभव घेता येतात.
आदितीताई, सौरभ भैया आणि योगेश भैया यांनी.
आपल्याला भाषा फक्त बोलून नाही चालत, तर समजून घेता आली पाहिजे, तिचा अर्थ कळला पाहिजे आणि भाव ओळखता आले पाहिजे.
या प्रबोधकांनी ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 3 महिन्यांमध्ये विद्यार्थ्यांसोबत संपर्क आणि संवाद केला आहे. या संवादाला विद्यार्थ्यांनी अतिशय भावपूर्ण असा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय.
कसं आहे, आपण कुटुंबामध्ये समजदार बनलो पाहिजे आणि त्यात भागीदार झालो पाहिजे.
या संवादामध्ये विद्यार्थ्यांनी जाणून घेतलंय कुटुंब म्हणजे काय, कुटुंबामध्ये असणाऱ्या व्यवस्थेचं नेमकं स्वरूप काय असतं, कुटुंब प्रमुखाची भूमिका काय असली पाहिजे, कुटुंबात जगत असताना जर प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून भागीदारी केली तर नक्कीच कुटुंब सुखी आणि समाधानी होईल आणि अशा अनेक आनंदी कुटुंबांचा समूह समृद्ध गाव निर्माण करण्यासाठी सहाय्यभूत ठरेल.
या चारही व्यवस्था पूरक व उपयोगी आहे. माणसं जशी बोलतात तशी वागत नाहीत, कारण त्यांना समज नसते. आपल्याला समज असली तर आपल्याकडून चुका होणार नाही. आपण एकमेकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे हे मला समजलं. आनंदी कुटुंब कसं जगायचं हे मला समजलं. आपण पाण्याचा वापर कसा केला पाहिजे मला हे कळालं.
याशिवाय या संवाद यात्रेतील विद्यार्थी आत्मविश्वासाने बोलते झाले आहेत.
आपल्या चालीरीती आपल्या भाषेतून कळतात, त्यामुळे आपली भाषा समृद्ध झाली पाहिजे.
त्यांनी जाणून घेतलंय की भाषा ही भाव व्यक्त करण्याचं माध्यम आहे. शब्दांपासून वास्तविकतेपर्यंतचा हा प्रवास मुलांनी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या समजदारीच्या प्रवासामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी होऊ शकता.
आपण आज तीन शब्दाचे अर्थ पाहिले. त्यातला पहिला अर्थ म्हणजे आई, जन्म देणारी आई आणि जन्म देऊन पालन पोषण करणारी आई.
यासाठी आम्ही सर्व सन्माननीय मुख्याध्यापकांना पद्मश्री पोपटराव पवार यांच्या सहमतीने विनम्र आवाहन करतो की आपल्या प्रशालेतील वर्ग 9वी व वर्ग 11वीच्या विद्यार्थ्यांना हिवरे बाजार या ठिकाणी 30 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर 2025 या 7 दिवसांकरिता आयोजित केलेल्या मराठी भाषेतून होणाऱ्या चेतना विकास मूल्य शिक्षण शिबिराकरिता नक्की सहभागी करावे.
यालाच एक शब्द आहे, तो म्हणजे सेवा.
सहभागाकरिता संपर्क करा 9960881353 किंवा 9823338260. धन्यवाद.